रामराम मंडळी, शुभ सकाळ सगळ्यांसाठी. सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत आणि आज आपली रोजच्या टायमावरती गाडी काढलेली आहे आणि आता पाहूया आपल्याला कोणती बुकिंग लागते ती. काल तर आपण चांगल्या प्रक- प्रकारे बिझनेस केला होता. आज पाहूया की आज किती होत होते. मित्रांनो, नऊ वाजता बुकिंग लागली घाटकोपरवरून मुलुंड वेस्टची आणि मुलुंड वेस्टला बुकिंग सोडलेली आहे आणि आज बुकिंग खूप कमी वाजता आहे. एकदम धंदा डाऊन आहे, कारण काही माहीत नाही, कारण बुकिंग वगैरे इथे मुलुंडला आल्यानंतर कोणतीही पडत नाही आहे. तर पाहूया आपला आजचा कसा बिझनेस होतो ते का, कारण तर आजचा बिझनेस एकदम डाऊनमध्ये आहे. मित्रांनो, मुलुंडवरून बुकिंग घेऊन गेलो होतो ठाणा कोलशेत रोड ढोकाली, तर तिथे बुकिंग सोडली आणि पाच दहा मिनिटांनी आपल्याला बुकिंग लागली पवई, आणि मी आता पवई चांदिवलीला आहे. तर पाहूया आपल्याला नेक्स्ट कोणती बुकिंग मिळते ती, कारण का आज थोड्या बुकिंग कमी पडत आहेत, कारण उद्या सुट्टी पण आहे. पण आज तर बुकिंग पाहिजे होत्या, पण रोजच्यापेक्षा आजच्या ज्या बुकिंग आहेत त्या कमी आहेत. चला तर तरी पण पाहू आपण आजचा बिझनेस काय होतो ते. मित्रांनो, आता मी आहे अंधेरीला. सकाळपासून ओला आणि उबेरची ट्रिप मारून आत्तापर्यंत बिझनेस केला आहे आठशे एकोणचाळीस रुपये. आणि आत्ता मला इथून अंधेरीवरून मला भाडं घेऊन जायचं आहे उल्हासनगरला. उल्हासनगर कमीत कमी पन्नास किलोमीटर इथून आहे आणि पन्नास किलोमीटरला कमीत कमी मला दोन ते सव्वा दोन तास लागणार आहेत रनिंग करायला. तर पावणे तीन वाजता मला इथून पिकअप करायचं आहे. तर पाहूया मी किती वाजता तिकडे उल्हासनगरला पोहोचतो ते, कारण ट्रॉफिक लागतंय की नाही लागतंय, संध्याकाळची वेळ होणार आहे तिकडे जाताना. तरी पण आपण ट्रिप घेऊन मी चाललो आहे आणि दोन्ही मिळून मला त्या भाड्याचे किती पैसे मिळतात ते तुम्हाला तिकडे गेल्यानंतर सांगतो. आणि परत तिकडून येताना मला उशिरा का होईना मला तिकडून भाडं घेऊन यायचं आहे. एमटी आलो तर खूप मोठं नुकसान होईल, त्यासाठी कोणती ना कोणती ट्रिप मिळते की नाही मिळते ते सुद्धा मी तुम्हाला ह्या व्हिडिओतून दाखवून देणार आहे. चला तर मग आता वाजलेले आहेत सव्वा दोन, तर आता थोड्याच वेळात निघणार आहे मी. जेवण वगैरे करून सर्व झालेलं आहे, गाडीला पण थंड करून दिलेलं आहे, कारण दोन ते सव्वा दोन तास गाडी रनिंग राहणार आहे. आणि मुंबईला पाऊस पण नाही आहे आणि गरम ऊन खूप पडायला लागलेलं आहे.
मित्रांनो, मी उल्हासनगरला आलो होतो. तर तिकडून कल्याण ईस्टमधून जर जायचं झालं असतं तर तिथे ॲक्सिडेंट मोठा झालेला आणि ट्रॉफिक जाम होता. ट्रॅफिक जास्त झालेला म्हणून मी उल्हासनगर इकडून कटाई ब बदलापूरच्या रोडनी गाडी काढली. तर इकडे पाहू शकता कसं हिरवंगार वातावरण आहे, गाव साईड वातावरण आहे इकडे. तर मी सहा वाजता ट्रिप सोडली. आठशे रुपये ट्रिपचे मिळालेले त्या, पण आत्ता मला ट्रिप मिळेल की नाही काय माहीत नाही, कारण का त्या बाजूने ट्रिप लागेल त्या बाजूने मी जात नाही, कारण का ट्रॉफिक आहे तिकडे. बदलापूर पाईपलाईननी मी गाडी काढली आहे, तर मला तिकडून भाडं लागते की नाही ते पाहूया. भाडं वाचतंय पण लोकल आहे, तर मी काय घेत नाही आहे. आणि बेलापूर रोड पाईपलाईन रोडनी तिकडून गेल्यानंतर भाडं लागण्याची शक्यता आहे. चला तर आता साडेसहा वाजायला आलेले आहेत. मित्रांनो, मला भाडं लागलेलं आहे. हे मी अंबरनाथ पाईपलाईन रोडला आहे, तर भाडं लागलेलं आहे कोपरखैराणे. तर आता कस्टमर येत आहे, तर कस्टमरला बसवू आणि कोपरखैराणे जाऊ. खूप एम टी आलो इथेपर्यंत. मित्रांनो, अंबरनाथ पाईपलाईन रोड म्हणजे तो एरिया होता खोनी. तर तिथून भाडं आणलं मी कोपरखैराणे, पण ते खूप एवढी हालत खराब झाली की एवढं ट्रॅफिक होतं की अक्षरशः नकोसं वाटलं की भाडं नकावं, एवढं लांब घेऊन येऊ नये, कारण एवढा तकलीफ झाली भाडं आणायला. जाताना पण एवढा ट्रॅफिकमध्ये फसलो, कमीत कमी जाताना तीनशे रुप तीन घंटे लागले आणि आठशे रुपयाचं भाडं. येताना हे मिळालं ते ठीक आहे, कोपरखैराणेपर्यंत आलेलं आहे. आणि आता याच्या पुढे आपल्याला बुकिंग कोणती लागते ते पाहूया, कारण का खूप दमलेलं आहे. मित्रांनो, रात्रीचे साडेदहा वाजलेले आहेत आणि मी कोपरखैराण्यावरून कुर्ल्याची ट्रिप घेऊन आलो. आजचा पण बिझनेस आपला एकदम चांगला झालेला आहे. आजचा टोटल अर्निंग झालेला आहे तेवीसशे रुपये, तेवीसशे एक रुपया. तर सकाळपासून काय व्यवस्थित नव्हता, पण एक माझी उल्हासनगरची ट्रिप लागली, त्याच्यामुळे धंदा लवकरात लवकर कव्हर झाला.
उबेरला तेराशेपर्यंत बनवलेले आहे आणि ओलाला अडीचशे आणि एक प्रायव्हेट बुकिंग मारली आठशे रुपयाची. असा करून बिझनेस आपला तेवीसशेपर्यंत झालेला आहे.